तर मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर पावसाळा सुरू आहे आणि आता हे जे नवरात्रीचे जे धान्य आपण वापरणार आहोत, तीळ, राजगिरा, भगर, तर हे कसे नीट करावे, तर अशा पद्धतीने हे बारीक धान्य नीट करावे. तर आपण हे धान्य धुवून घेत असतो, पण आता पावसाळा असल्यामुळे हे लवकर वाळणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित असे पुरणाच्या चाळणीनं चाळून नीट करून घ्या आणि घरातच हे धान्य व्यवस्थित असे वाळवा. तर आपण आज पाहणार आहोत उपवास, नवरात्रीचे उपवास केल्याने काय फायदे होतात. तर फक्त धार्मिक कारणासाठी नसून आरोग्यदायी फायदे देखील उपवासाचे भरपूर असे असतात. तर उपवास धरल्याने शरीराला विश्रांती मिळते आणि उपवासात तळकट, मसालेदार, जड पदार्थ टाळल्यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये, टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास मदत होते. शरीर हलके आणि ऊर्जावान होते. आणि उपवासात मिळणारे जे पदार्थ असतात ना, साबुदाणा, शेंगदाणे, राजगिरा, हे ऊर्जा देणारे, कार्बोहायड्रेट्स व प्रथिने देणारे असतात. तर त्यामुळे थकवा कमी येतो, दिवसभर उत्साह टिकतो आणि आपलं मुख्य म्हणजे वजन नियंत्रित राहतं. तर उपवासासाठी आपण शक्तिवर्धक म्हणजे राजगिरा असतो. राजगिरा खाल्ल्याने काय होतं, थकवा कमी येतो. आणि तीळ पण, तर तीळ खाल्ल्याने आपण आपले हाडे मजबूत मजबूत होतात, कॅल्शियम, फॉस्फरस हे आपल्याला मिळत असतं, त्वचाविकार होत नाही, केसांसाठी पण चांगले असतात आणि हृदयविकारासुद्धा तीळ मदत करत असतात. तर तिळामध्ये भरपूर असा तेलाचा साठा असतो, समृद्ध असा, तर ते शरीराला उबदार ठेवते. उपवासात काय होतं, खाण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे ना शरीरातील चरबी जळली जाते आणि वजन पण कमी होण्यास मदत होत असते. तर मानसिक शांतता, एकाग्रता, उपवासामुळे पोट हलके राहते, मन स्थिर राहते, धार्मिक भावना जागृत होतात. आणि विशेष म्हणजे कोणत्या कोणत्या अन्नपदार्थाचे काय काय फायदे होतात हे आपण पाहू. तर राजगिरा खाल्ल्याने रक्त वाढते, हाडे मजबूत होतात. तीळ आणि शेंगदाणे खाल्ल्यामुळे उष्णता आणि शक्ती देतात. तर साबुदाणा हा झटपट ऊर्जा देत असतो. रताळे आणि बटाटे तर हे पचनाला हलके आणि ऊर्जा टिकवणारे असतात. आणि दुधाचे पदार्थ खाल्ल्याने काय होतं, ताकद येते आणि थंडावा देतात. तर हे सर्व फायदे आपल्याला उपवासाचे पदार्थ खाल्ल्याने होत असते. तर त्यामुळे उपवासाचे पदार्थ खाणे म्हणजे शरीराला डिटॉक्स, हलके व ऊर्जावान ठेवणे आणि मनाला शांती देणे हे दोन्ही फायदे मिळतात. तर त्यामुळे आपण नवरात्रीचा उपवास धरावा आणि आपलं धार्मिक कार्यही आपलं सुरू ठेवावं. तर आणि उपवासाचे हे पदार्थ खाल्ल्याने हे असे फायदे होतात. तर चला तर मैत्रिणींनो, आता पाहूया दिवसभर आम्ही काय केलं आहे. तर हे सर्व कडधान्य मी आज व्यवस्थित असे नीट करून घेतलेले आहे आणि भरपूर असे खडे यामध्ये निघाले होते. तर अशा पद्धतीने या पुरणाच्या चाळणीने मी ही सर्व कडधान्य चाळून घेतलेले आहेत. तर बारीक कडधान्य असतात आणि त्यामध्ये बारीक असे खडे असतात. तर अशा पद्धतीने हे नीटनेटके करून आपण हे आपल्याला वापरण्यासाठी घ्यायचे आहेत. तर म्हटलं चला आता आपल्या मैत्रिणींनाही थोडीशी ही आयडिया द्यावी, तर त्यामुळं हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. तर आज दिवसभर दिवसभर असं काम सुरूच होतं. भरपूर असे आता किचनमधलं सर्व सामान काढलेलं होतं, घासून घेतलेलं होतं. आज बारीक बारीक सामान, बरण्या हे सर्व काढलेलं होतं. तर मसाल्याच्या बरण्याही आज काढलेल्या होत्या घासण्यासाठी. तर सर्व असं भरसर केली. तर दुपारच्या वेळी भरपूर असं ऊन असतं, पण 4च्या नंतर खूप असा पाऊस येतो. तर आता सुरूच आहे निसर्गापुढं तर काहीच माणसं चालत नाही. आणि अशा पद्धतीने हे सर्व कडधान्य मी व्यवस्थित असं नीट करून घेतलेलं आहे. नवरात्रीच्या वेळी घरं साफ करताना किंवा कपडे धुताना खूप अशी दमछाक होते आणि पाऊस असल्यामुळं अजिबात कपडे वाळायला ऊन नव्हतं. तर आता गॅलरीमध्ये, वरच्या गॅलरीमध्ये घातलेले आहेत कपडे वाळायला आणि आज ऋषांगने आमच्या खूप अशी मदत केली. तर हे सगळं सर्व एअरटाईट कंटेनर आहेत ना, तर हे सर्व आम्ही मस्त असे घासले आणि मसाल्याच्या बरण्या पण काचेच्या छान अशा घासून घेतल्या. तर आता हे सर्व मसाल्याचे पदार्थ यामध्ये भरायचे आहेत. तर समोरच्या गॅलरीमध्येही दावं बांधून अशा पद्धतीने सर्व कपडे सुकायला टाकलेले आहेत. तर आता आपण ह्या सर्व बरण्यांमध्ये हे सर्व मसाल्याचे पदार्थ भरून घेऊ. तर ह्या अगोदर बरण्या सर्व पुसून घेतल्या. तर हे जे एअरटाईट कंटेनर आहेत हे मागच्या वर्षी आम्ही घेतलेले आहेत दिवाळीच्या सणाच्या वेळी आणि हे खूप मस्त असे आहेत. यामुळं काय होतं, अजिबात किडा मुंगी लागत नाही कडधान्यांना, एकदम छान असे राहतात. तर दरवर्षी पितृपक्षामध्ये खूप असं ऊन असतं, पण यावर्षी पूर्ण असं पितृपक्षामध्येही पाऊस आणि नवरात्रीला सुरुवात झाली तरी पाऊस काही बंद झाला नाही, खूप असा पाऊस सुरू आहे. तर आता सर्व घराची साफसफाई आमची झाली.
लय हाऊस बाबा. रात्री ना खूप पाऊस आला होता, 4 वाजेपर्यंत पाऊस चालू होता आणि पूर्ण असं पाणी साचलेलं आहे इकडं पाठीमागच्या शेतामध्ये. तर तुम्हाला दाखवते मी ते. पण आता आहे ना मस्त ऊन पडले, तर बरंच असं धुणं पण कपडे पण धुतलेत आम्ही आणि वर काही इथं काही वाळायला पण टाकलेत. तर आज भरपूर असे कपडे वाळणार आहेत उन्हात. तर मोठे मोठे कपडे अजून धुवायचे राहिलेत, पण छोटेच कपडे आज धुतलेत. तर उद्या परवा चांगलं ऊन पडलं तर मोठले पण कपडे धुवू, आहे ना रे पिल्लू?
तर सोफ्यावरचे जे मोठे मोठे ह्या गाद्या आहेत ना, तर यांचे कवरही आम्ही आज धुवायला काढले. तर छान असे वाळले बरं का, पण आम्हाला त्याचे कवर लावताना खूप असं त्रास झाला. तर हे मोठाले कवर लावताना ना त्याची चेन लवकर बसत नाही, खूप टाईट असे असतात. तर ऋग्वेद ऋषांक पण आम्हाला मदत करू लागले आणि हे कवर पण आम्ही लावून घेतले. तर आपल्याला हे जे सर्व फर्निचर आहे ना, तर हे खूप सुखदायी वाटतं, पण ही साफसफाई करताना खूप असं त्रासदायक असतं, कारण याला खूप असे जाळे लागतात आणि खराब खराब पण खूप होतं आणि धुवायला पण खूप असं अवघड असतं.
आता काय तसं घोडा करतो का लगेच?
टाईट फिट बसा.
चैन आहे ना इकडं आणते.
तर पाठीमागच्या सगळ्या शेतामध्ये अशा पद्धतीने हे पाणी साचलेलं आहे आणि पुन्हा आता पावसाला सुरुवात झाली. तर चला तर मैत्रिणींनो, हा पाऊस सुरूच राहणार आहे आणि आपले व्हिडिओही सुरूच राहणार आहे. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर संध्याकाळच्या जेवणासाठी आम्ही केले होते गरम गरम असे बटाट्याचे भजे. तर पाऊस आणि भजे हे कॉम्बिनेशन खूपच छान आहे, आहे का नाही? तर चला या तुम्ही पण भजे खायला. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.